बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनलवर. आजच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये आपण बोलणार आहोत भारताच्या ऑपरेशन सिंदूर बद्दल, ज्याने पाकिस्तान आणि पाकिस्तानव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हल्ले केले. या कारवाईमुळे दोन्ही देशांमधील तणाव वाढला आहे. चला जाणून घेऊया या घटनेची ताजी माहिती आणि त्याचे परिणाम. आज पहाटे रात्रीचा एक वाजून चव्वेचाळीस मिनिटे वाजता भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकिस्तानव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळांवर अचूक हल्ले केले. यामध्ये जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तैबा या दहशतवादी संघटनांचे मुख्यालय असलेल्या बहावलपूर आणि मुरीदके यांचा समावेश आहे. ही कारवाई बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून करण्यात आली, ज्यात पंचवीस भारतीय आणि एका नेपाळी नागरिकासह सव्वीस जणांचा मृत्यू झाला होता. पहलगाम हल्ल्याने देशाला हादरवून सोडलं. या हल्ल्यात अनेक हिंदू पर्यटकांचा बळी गेला, ज्यामुळे भारताने पाकिस्तानला कठोर कारवाईचा इशारा दिला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सैन्याला पूर्ण स्वातंत्र्य देताना दहशतवाद्यांना पृथ्वीच्या शेवटपर्यंत शिक्षा करण्याची शपथ घेतली होती. ऑपरेशन सिंदूर हा त्याच वचनाचा भाग आहे, ज्यात भारतीय सेना, नौदल आणि हवाई दलाने एकत्रितपणे अचूक हल्ले केले. भारतीय संरक्षण मंत्रालयाने सांगितलं की ही कारवाई नियंत्रित, अचूक होती. कोणत्याही पाकिस्तानी लष्करी ठिकाणांना लक्ष्य केलं गेलं नाही, फक्त दहशतवादी तळांवरच हल्ले झाले. भारतीय सैन्याने लॉयटरिंग म्युनिशन्ससह प्रगत तंत्रज्ञानाचा वापर केला, ज्यामुळे कमीत कमी नागरी हानी झाली. तथापि पाकिस्तानने दावा केला आहे की या हल्ल्यांमुळे आठ नागरिकांचा मृत्यू झाला आणि पस्तीस जण जखमी झाले. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी या हल्ल्यांना युद्धाची कृती म्हटलं आहे आणि प्रत्युत्तर देण्याची धमकी दिली आहे. पाकिस्तानने आपली हवाई हद्द बंद केली आहे, तर भारतातील जम्मू, श्रीनगर, लेह, धर्मशाला आणि अमृतसर विमानतळांवर उड्डाणांवर निर्बंध घालण्यात आले आहेत. आंतरराष्ट्रीय समुदायानेही या घटनेवर चिंता व्यक्त केली आहे. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी दोन्ही देशांना संयम राखण्याचं आवाहन केलं. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी भारताच्या दहशतवादविरोधी लढ्याला पाठिंबा दर्शवला. दोन्ही देश अण्वस्त्रसज्ज असल्याने जगाचं लक्ष या तणावाकडे लागलं आहे. ही होती ऑपरेशन सिंदूर आणि भारत पाकिस्तान तणावाबद्दलची ताजी अपडेट. आम्ही या घडामोडींवर लक्ष ठेवून आहोत आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. चला, कमेंट्समध्ये भारत माता की जय लिहून आपल्या देशाप्रती अभिमान व्यक्त करा. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. जय हिंद, जय भारत.